A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पारनेर येथे शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र अस्मिता मेळाव्याचे भव्य आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या मेळाव्याच्या माध्यमातून शिवसेनेने आगामी विधानसभा निवडणुकांसाठी पारनेर मतदारसंघावर आपला हक्क सांगितला आणि यासाठी जोरदार लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला. सुषमा अंधारे यांनी आपल्या भाषणात पारनेरची जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठी जोरदार लागण मागणी केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी निलेश लंके यांच्या विजयासाठी जोरदार मोहीम राबवली होती. उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी विविध ठिकाणी सभा आणि रॅली घेतल्या. तसेच मी स्वतः कर्जत, जामखेड भागात सभा घेतल्या आणि महाविकास आघाडीच्या धर्मानुसार निलेश लंके यांनी लोकसभा निवडणुकीत विजयी करण्याचे आवाहन केले. या विजयात शिवसैनिकांचा मोठा वाटा आहे. अंधारे यांनी आपल्या भाषणात महाविकास आघाडीच्या अंतर्गत पारनेरच्या जागेसाठी राष्ट्रवादीने शिवसेनेला दिलेला शब्द अधोरेखित केला. लोकसभा निवडणुकीदरम्यान महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत पारनेरमध्ये मशाल पेटवू हा राष्ट्रवादीचा शब्द होता. त्यामुळे आता पारनेर मतदारसंघाची जागा शिवसेनेला हवी आहे. शिवसेनेला पारनेरची जागा कोणत्याही परिस्थितीत मिळावी यासाठी मी जबाबदार नेता म्हणून आग्रही राहणार आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. या मेळाव्याच्या माध्यमातून पारनेरमध्ये शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. अंधारे यांनी पारनेरच्या शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला आणि आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवसेनेच्या राज्यस्तरीय महाराष्ट्र अस्मिता मेळाव्याचा शुभारंभ पारनेरच्या मेळाव्याने झाला. या मेळाव्यात शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे, शिवसेना वाहतूक सेना राज्य उपाध्यक्ष धनंजय नेमसे, शिवसेना रायगड जिल्हा प्रवक्त्या सुवर्णाताई वाळुंज, युवासेना जिल्हा प्रमुख रवींद्र वाकळे, उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, माजी सभापती रामदास भोर, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, शिवसेना नेते भास्कर शिरोळे, शिवसेना महिला तालुका प्रमुख प्रियंकाताई खिलारी, पारनेर युवासेना तालुका प्रमुख अनिल शेटे, शेतकरी सेना तालुका प्रमुख गुलाबराव नवले, बाजार समिती संचालक किसन सोपेकर, बाबासाहेब नर्हे, डॉक्टर पद्मजाताई पठारे, उपनगराध्यक्ष राजू शेख, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश रोहकले, ॲडव्होकेट कृष्णा जगदाळे, ज्येष्ठ नेते पोपट चौधरी यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यामुळे पारनेरमध्ये शिवसेनेची पकड अधिक बळकट झाली असून आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवाराची विजयी दावेदारी अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
ठिकाणी आपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र अस्मिता मेळावा संपन्न करत आहोत.
म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आपल्या माता भगिनींना या रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. खरं पाहिलं तर आमचा पारनेर तालुका हा शिवसैनिकांची खाण असलेला तालुका आहे. आदरणीय माजी आमदार आणि विधानसभेचे माजी उपाध्यक्ष आदरणीय विजयरावजी आवटी साहेब यांनी तीन वेळा या पारनेर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं आणि अतिशय खंबीरपणे त्यांनी प्रतिनिधित्व केलं. त्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीला जरी विरोधी भूमिका घेतली असली परंतु शिवसैनिकांना सांभाळण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलं होतं, म्हणून या ठिकाणी त्यांचा उल्लेख होणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने पारनेर तालुक्यामध्ये शिवसेना रुजवली असे आदरणीय संभाजीराव गायकवाड, जे माजी तालुका प्रमुख म्हणून त्यांनी या पारनेर तालुक्यामध्ये काम केलं, त्यांचा सुद्धा उल्लेख होणं गरजेचं आहे. काळाच्या ओघामध्ये जरी काही राजकीय निर्णय झाले असतील परंतु ज्यांनी ज्यांनी शिवसेनेसाठी योगदान दिलेलं आहे अशांची या ठिकाणी आठवण करणं निश्चितपणे उचित असतं. म्हणून या ठिकाणी मी या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली, काही गद्दारांनी आपल्या शिवसेनेला घात केला आणि वेगळी चूल मांडली, त्यावेळेस आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या पाठीमागं हा तालुका अतिशय खंबीरपणे उभा राहिला. त्यावेळी शिवसेना वाढवा महाराष्ट्र वाचवा असं अभियान आम्ही चालू केलं. संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही एक झंझावात पसरवला आणि तालुक्यामध्ये कोणीही शिवसैनिक गद्दारांसोबत गेला नाही. त्यामुळे आज तालुक्यामध्ये आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आमची शिवसेना अभेद्य आहे आणि अभेद्य राहील, एवढी या मेळाव्याच्या निमित्ताने मी सर्वांना ग्वाही देतो. हे सर्व करत असताना आम्ही लोकसभेचं इलेक्शनला आपण सामोरे जात असताना तालुक्यामध्ये या ठिकाणी आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांना तालुक्यातील शिवसेनेने भरीव अशी साथ देऊन या ठिकाणी विजयी करण्यामध्ये सिंहाचा वाटा रचला. त्यांना विजयी करत असताना आम्हाला निर्णय घ्यायला थोडा उशीर झाला. निर्णय घ्यायला उशीर झाल्याचं कारण म्हणजे पक्षामध्ये दोन मत प्रवाह होते की काम कोणाचं करायचं, कारण काही शिवसैनिक दोन्ही बाजूनी तो दुखावलेले होते. परंतु आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला फोनवरून आदेश दिला की काही झालं तरी महाविकास आघाडीचा धर्म पाळायचा आणि त्या पद्धतीने आम्ही तो महाविकास आघाडीचा धर्म पाळला.
आणि निलेश लंकेंची
याच मतदारसंघातले निवडून आलेले आमचे मतदार आहे. आणि लोकसभेला जेव्हा ते उभे राहिले तेव्हा अनेक प्रचार सभांमध्ये ही भूमिका आमचे सन्माननीय नेते संजय राऊत साहेब असतील किंवा निलेश भाऊ असतील, सगळ्यांनी स्पष्ट केली की मी लोकसभेला जात आहे, पारनेरमध्ये मशाल पेटवायची जबाबदारी तुमची. शिवसैनिकांचं ऐंशी हजार मतदान, हे सगळं मतदान शिवसैनिकांनी अत्यंत ताकदीने अं, निलेश भाऊंच्यासाठी उभं केलं होतं. आता निलेश भाऊ सुद्धा आम्हाला सहकार्य करतील हे आम्ही अपेक्षा आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे व्यक्त करत आहोत. महाविकास आघाडीमध्ये याच्यावर चर्चा होईल आणि बैठकीमध्ये पण आम्ही मागणी तर केली पाहिजे, आम्ही लढणारे लोक आहोत ना. त्यामुळे जर माझे शिवसैनिक इथे लढत असतील, बांधणी करत असतील, वर्षानुवर्ष प्रयत्न करतात, तर शिवसैनिकांच्या वतीने त्यांची बहीण म्हणून ही माझी जबाबदारी आहे की मी हक्काने ही जागा मागितली पाहिजे आघाडीकडे.
ताई, तुम्ही मागितली जागा, लोकसभेला देखील शब्द दिला, मात्र संजय राऊतांनी काही दिवसापूर्वीच राणीताई लंकेंची जागा देखील फायनल केली.
अ, चर्चा त्याच्यावरती त्यांचं बोलणं झालं असेल, मात्र या जागेवर आम्ही क्लेम करतो, ही जागा आम्ही महाविकास आघाडीकडे मागतोय. या संबंधाने मी माझ्या पक्षाकडे फार रीतसर शांतपणे गांभीर्याने चर्चा केली आहे आणि माझ्या पक्षाकडे मी विनंती केली आहे की साहेब, आपल्याला या जिल्ह्यातली पारनेरची जागा हवी आहे, कृपया महाविकास आघाडी जेव्हा जागा वाटपाच्या वाटाघाटीमध्ये आपण बोलाल त्यावेळेला पारनेरची जागा आपल्याला हवी आहे.